सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
पूर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाची सर्वांगे सुंदर.
उपास तर आता आत्या आले तर बघू आपण काय करतात. बाप्पांचा दुसरा दिवस आहे. बसला नाही ते आत्या काय घेतली तर पीठ मला ऋषी झोपायचे ना आज? बघा ते यांना एवढ्या भाकरी लागतात. एकटी लागशील का बघू. छान आले. भाकरी झालेल्या आहेत का आता? झाल्या का? किती बघतो ते. हा आवरे टाकशील बघू आता. हे हिला त्याची मदत करायची का? भाकरी उचला. बघा आत्या बोललेली मी एकटी करणार आहे, पण आईने घेतली तिला हेल्प करायला. फुगली का मस्त? आता थापून केल्या ना या. बघा एकदम पातळ पीठ झालं म्हणून ही तरा आली नाही. आता भाजी भाजी बघा, भाजी आवरी कापल्या नाही तिने एकटी नाही का? तिने बोटा बिटा पण कापून घेतलेली आहेत.
नाही नाही, ते ऍक्च्युली ऍक्च्युली आमची ती नवीन नवरी आहे ना, म्हणून लाजते.
भाऊ बोलतील तिला आता लाजते ती. जवळपास का पकडतात
आमचे जुन्या काळचे लोक पकडत होते म्हणून आम्ही पकडतो.
का पण काय त्याचं या काय?
डोसा खायला चालले आम्ही.
आणि म्हणा गाजगुज का ती गाजगुज वाली पळाली.
हिची पहिलीच आहे ऋषी पंचमी आणि फर्स्ट टाइम बसली भाकरी उजाला. जमतन का? आणि एक रेया घेतले भाजी कट करायला. बघतान कशी पण घेतलाय. एक साईडला आरती चालू आहे त्यांची.
उपवास करायला घेतले आणि मामा आलेत आलेत.
ही बुक्कड सारखी जेवता आणि पाय भरायला आल्या. बघू शकता गाणे आलेलं आहे. बघा कशी बघायला बसल्या बघा. तुम्ही पण जाऊन लवकर लवकर गाण्याला सपोर्ट करा. बघा मस्त लाईक शेअर करा. आता ये लास्टच्या दिवशी, नाही तर कधी मध्ये नाही.
हा मग रोज आहे.
रोज ये, रोज ये, हा रोज ये.
मी का पाहुणा नाही, घरचाच आहे.
हा बाय बाय.
आमचा घर इथं आहे, दाखव घर आमचा.
काकाचं घर आहे हो. Bye bye.
Bye bye.
या आता काकूला बाबूला घेऊन, काकूला बाबूला घेऊन ये.
ध्रुवांश, ध्रुवांसाठी काय मेसेज? काय मेसेज ध्रुवांसाठी?
ध्रुवांसाठी मेसेज आहे, विसर्जनाला दोघंही या.
चालेल, तुम्ही फोन करा.
चालेल. बघा त्यांचं झालेलं आहे जेवून. आता भाज्या वाटप चालू झालेलं आहे त्यांच्या. अरे कुठे गेली बिचारीची तब्येतच डाऊन झाली, सर्दीने तापण भरली बिचारी. काही ना भाकरी टाकल्या मस्त पैकी. या खायला नुसत्या आयत्या. काकांच्या बाप्पांचा विसर्जन होणार आहे आणि आता आम्ही निघणार आहोत. दाखवते तुम्हाला.
बोला जय देव जय देव. सारे देव मंग शंकरा आरती वालू वालू. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. जय गणेश आता मोरया मोर.
का निघाले आता मस्तपैकी फटाके वगैरे घेऊन चाललेले आहेत. मोरया मोरया.
घेऊन तो आला गो बहिणीला साडी चोली, घेऊन तो आला गो.
पुढच्या वर्षी तिचा जय जयकार, चैन पडे ना आम्हाला.
अरे गणपती बाप्पा, गणपती निघाले गावाला,
बोला, चैन पडे ना आम्हाला.
गणपती निघाले गावाला. उंदीर मामा की
जय.
गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत. बघू आता विसर्जन कसं होतं.
पूर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगे सुंदर उठ सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण. देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवटाळे विक्राळे ब्रह्मांडी माळा, विषय कंठे काळ त्रिनेत्री ज्वाळा.
किती बघ कसं चालते.
विनंती स्वीकारावी. Hello hello hello.
आता आम्ही काय बोलून आलेलो आहोत. जा जा. लो आम्ही घरी फायनली. आणि आता पाटाची माती आणि हा हा
आम्ही आलो गणपती विसर्जन करून आताच. आता सातची आरती घ्यायची आम्हाला, घ्यायची आम्हाला या.
आता सातची आरती घ्यायची आम्हाला. चल जा आण जा. गाईज बघा आता. अरे उसा
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
चालू आहे.
कॉफी देऊ का थंडा?
अ नवरे
काय करणार हे बघ, घामवले आले लांबशे आले आम्ही.
त्याने बायकोलाच ना आणली.
बन आईनी भाऊन ना आणली. अय अय, इकडं बघ.
येऊ येऊ आम्ही येणार रात्री जा- रात जागवायला येऊ.
बघा बोलले.
जेवायला येशील ना?
तुम्ही किती जेवायला नाही ना?
ए आत्या, लग्नाच्या व्हिडिओ मध्ये आहे सगळ्यांनी.
तुम्ही तुम्ही साधं जेवण देसाल.
ओ हो हो.
बाराची आरती चालू होईल. आज नाश्त्याला मक्का. इथे चकवा लावलाय. बाबाचं बसलं, आत्याचं बसलं.
रोज एक वाजता
बाय बाय.
भरली वाटतं टाकी.
अय बाय बाय.
आमची टाकी भरली वाटतं.
चाललंय आत्याचा. कंटाळा आला.
इकडे बघे.
भरले.
तर बाप्पांचा आज दुसरा दिवस म्हणजे दुसरी रात्र. तर आजचा ब्लॉगच आपण इथेच एंड करूया. तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ब्लॉग थोडे लेट येतात राहतील, कारण की एडिटिंगला टाईम भेटतच ना अजिबात, म्हणून थोडेसे लेट येत राहतील. तुम्ही नक्की कनेक्ट राहा. Bye bye.